नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की शिंदे सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. बघा, नवीन योजना या ठिकाणी आलेली आहे, थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. सरकारची मोठी घोषणा आहे. कशा पद्धतीने नोंदणी करायची, कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, नवीन योजना ह्या ठिकाणी आलेली आहे, थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. सरकारची या ठिकाणी मोठी घोषणा आहे. कशा पद्धतीने नोंदणी करायची ती देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर संपूर्ण काय योजना आहे ती आपण या ठिकाणी अगोदर पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत हा जी आर काढण्यात आलेला आहे. दिनांक आहे नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी. ठीक आहे, आता जी आरचा विषय जर आपण पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. बघा, ही जी काही योजना आहे ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. याच योजनेला लाडका भाऊ योजना देखील म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, लाडका भाऊ योजना देखील या ठिकाणी या योजनेला म्हटलं जात असतं. ठीक आहे, आता या योजनेमध्ये तुम्हाला लाभ कशा पद्धतीने घेता येईल त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर संपूर्ण जी आरच्या या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, कशा पद्धतीने तुम्ही पात्र आहात, अपात्र आहात ते देखील पाहूया. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी स्किल वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्र कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे तर बघा, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ती राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करू शकतील. तर बघा, तुम्हाला नोंदणी देखील या ठिकाणी करावी लागणार आहे. नोंदणी कशा पद्धतीने करायची त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाणार आहे. आता बघा, बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. ऑन ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला नोंदणी करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, सदर उम योजनेकरता पात्र कोण असणार आहे तर बघा, उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष पा असावे. बघा, अठरा ते पस्तीस वर्ष वय तुमचे असायला पाहिजे. अठरा ते पस्तीस वर्ष वय तुमचे या योजनेसाठी असायला पाहिजे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I तुम्ही केलेलं आहे तरी तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. पदविका असेल, पदवी असेल, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. जर तुमचं शिक्षण चालू असेल तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र नाही आहेत. दुसरं बघा, उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी त्या ठिकाणी असायला पाहिजे, महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, आधार कार्ड तुमच्याजवळ असायला पाहिजे.
पुढे बघा, उमेदवाराचे बँक खाते या ठिकाणी आधारशी लिंक असायला पाहिजे, म्हणजे तुमचे जे काही बँक अकाउंट आहे त्या आधार कार्डशी त्या ठिकाणी लिंक असायला पाहिजे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर बघा, उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. बघा, या ठिकाणी एक एम्प्लॉयमेंट कार्ड असतं, ते एम्प्लॉयमेंट कार्ड तुमच्याजवळ असायला पाहिजे. ठीक आहे, हे एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला कुठून मिळेल तर बघा, महास्वयं महास्वयं महास्वयंवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करून तुमचं जे काही एम्प्लॉयमेंट कार्ड आहे ते जनरेट होईल आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी जी काही योजना आहे त्या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहात. बघा, सदर योजनेकरता आस्थापना उद्योगासाठीची पात्रता, तर बघा जे काही आस्थापना असतील उद्योगासाठीची जी काही पात्रता आहे तर ती अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगांमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केलेले आहे. तर बघा, हे जे काही कार्यप्रशिक्षण आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी असणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, जर आपण पाहिलं तर बघा, या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिलं जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. जर तुम्ही I T I किंवा पदविका पास असाल तर तुम्हाला आठ हजार रुपये विद्यावेतन दिलं जाईल आणि जर तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तर तुम्हाला या ठिकाणी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच तुम्ही ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर दहा हजार रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला वेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थीची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. तर ऑनलाईन पद्धतीने तुमची जी काही हजेरी आहे ती त्या ठिकाणी लावली जाणार आहे आणि त्यानुसार तुमचे जे काही पैसे आहेत, जे काही तुमची विद्यावेतन आहे ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर ह्या योजनेसाठी जर आपण पाहिलं तर बघा, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर संबंधित प्रशिक्षणार्थीच त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजेच तुम्ही दहा दिवसांपेक्षा अधिक जर गैरहजर राहिला तर तुम्हाला त्या महिन्याचं जे काही पेमेंट आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे. ठीक आहे, या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच काही आवश्यकता असेल तर ते देखील सुधारणा या ठिकाणी केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची योजना आहे ती राबवली गेलेली आहे. थेट तुम्हाला ह्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. नोंदणी तुम्हाला कशा पद्धतीने करायची तर महास्वयंवर जाऊन तुम्हाला योजने जी काही नोंदणी आहे ती करायची आहे. महास्वयंवर जाऊन एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला जनरेट करायचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला ह्या जे काही योजना आहे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अतिशय महत्त्वाची योजना होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनांसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीच्या नवनवीन योजना तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.